Marathi Manthan चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा.
श्री गणेशाय नमः. शिवलीलामृत अध्याय पहिला. हा अध्याय सायंकाळी नित्य वाचल्याने संचित पापे नष्ट होतील. अध्याय एकांतात मनात वाचावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतये नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सांब सदाशिवाय नमः. ओम नमो जी शिवा. अपरिमिता आदि अनादि मायातीता पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता हे रंभातीता जगद्गुरो ज्योतिर्मया स्वरूपा पुण्यपुरुषा अनादिसिद्धा आनंदवनविलासा मायाचक्रचालका विनाशा अनंतवेशा जगत्पते जय जय विरूपाक्षा पंचवदना कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या विश्वांभरा कर्ममोचक गहना मनोजदहना मनमोहनजो भक्तवल्लभ तू हिमनगजामात भाललोचन नीलग्रीव उमानाथ मस्तकी स्वनिर्धुनी विराजित जाती सुमन हरावत जी पक्षीरथप्रिय त्रिपुरांतक यक्षपती मित्र प्रतापार्क दक्षमख विध्वंसक मृगांक निष्कलंक तव मस्तकी विशाळ भाल कर्पूर गौरवर्ण काकोलभक्षक निजभक्तरक्षण विश्वसाक्षी भस्मलेपन भयमोचन भावहारक जो जो सर्गस्थित्य कारण त्रिशूलपाणी शार्दूल चर्मवसन स्कंतात सुहास्यवदन माया विपिन दहन जो जो सच्चिदानंद निर्मळ शिवशांत ज्ञान घनाचळ जो भानुकोटी तेजढ सर्वकाल व्यापक जो सकळ कलिमल दहन कल्मष मोचन अनंत ब्रह्मांड नायक जगरक्षण पद्मजात मनोरंजन जनन मरणनाशक जो कमलोद्धव कमलावर दशशतमुख दशशतकर दशशत नेत्र सुरभूसुर अहोरात्र ध्याती जया भव भवांतक भवानीवर श्मशानावासी गिर्यागोचर जो स्वधुर्नी तिराविहार विश्वेश्वर काशीराज जो व्योमहरण व्यालभूषण जो जो गजदमन अंधकमर्दन ओंकार महाबलेश्वर आनंदघन मदगर्व भंजन अजाजित जो अमित गर्भ निगमा मनुत जो दिगंबर अवयव रहित उज्जैनी महाकाल कालातीत स्मरणे कृतांत भयनाशी जो निजन चित्त चकोर चंद्र वेणुनृपवर महात्म पापहर घृष्णेश्वर सनातन जो जो उमाहृदय पंजरकीर जो निजजन हृदयाब्ज भ्रमर जो सोमनाथ शशिशेखर सौराष्ट्र देशविहारी जो कैरवलोचन करुणा समुद्र रुद्राक्षभूषण रुद्रावतार भीमभयानक भीमाशंकर तपापार नाही ज्याच्या नागदमन नागभूषण नागे नागेंद्र कुंडल नागचर्म परिधान ज्योतिर्लिंग नागनाथ नागरक्षण नागानन जनक जो वृत्रारिश तृजनकवरदायनक बाणवल्लभ पंचबाणांतक भवरोगवैद्य त्रिपुरहारक वैजनाथ अत्यद्भुत जो त्रिनयन त्रिगुणातीत त्रितापशमन त्रिविध भेदरहित त्र्यंबकराज त्रिदोष त्रिदोषानलशांत करुणाकार बलाहक जो कामसिंधुरहित विदारक कंठीरव जगदानंदकंद कृपावर्ण हिमनगवासी हैमंती धव हिमकेदाराभिनव जो पंचमुकुट मायामलहरण निशिदिनी गाती आत्मनाय गुण नाही जया आदि मध्य अवसान मल्लिकार्जुन श्री शैलवासी जो शक्रारिजन कांतक प्रियांकर भुजा संतापहरण जोडोनिकर जेथे तिष्ठता होरात्र रामेश्वर जगद्गुरु ऐसिया शिवा सर्वोत्तम अजाजित ब्रह्मानंद धाम तुझा वर्णवया महिमा नगमागमा अतर्क्य ब्रह्मानंद म्हणे श्रीधर तव गुणावर्ण व अथाग थोर तेथे बुद्धी चित्ततर्क पोहणार न पावती पार तत्वता कनकाद्री सहित मेदिनीचे वजन करावया ताजया आणू कोठून वेम साठावे संपूर्ण ऐसे साठवण कोठून आणू मेदिनी वसनाचे जळ आणि सिकता कोणत्या मापे मोजू आता प्रकाशवया आदित्य दीपसरता केवी होय धरित्रीचे करोनी पत्र कुधर कंजल जलनिधी मशीपात्र सूरद्रुम लेखणी विचित्र करुनी लिहिती कंजकन्या तेही तेथे राहिली तटस्थ तरी आता केवी करू ग्रंथ जरी तू मनी धरिसी यथार्थ तरी काय एक न होय. द्वितीयेचा किशोर इंदू त्यासी जीर्ण दशी वाहती दीनबंधू तैसे तुझे गुण करुणा सिंधू वर्णितसे अल्पमती.
सत्यवती हृदयरत्न मराळ भेदित गेला तव गुण निराळ अंत न कळेची समूळ तोही तटस्थ राहिला. तेथी तेथे मी मंदमती किंकर तेवी कर्मू शके महिमांबर परी आत्मसार्थक करावया साचार. तव गुणा वर्णवी मी न झालो. ऐसे शब्द ऐकता साचार तोषला दक्षायणीवर. म्हणे शिवलीलामृत कंथ परिकर आरंभी रस भरीन मी. जैसा धरुनी शिशूचा हात अक्षर लिहिती पंडित तैसे तव मुखे मम गुणा समस्त सुरसा अत्यंत बोलवीन मी. श्रोती व्हावे सावध चित्त स्कंदपुराणी बोलला श्री शुकतात. अगाध शिवलीलामृत ग्रंथ ब्राह्मोत्तर खंडजे. नैमिषारण्यी शौनकादी सुमती सुताप्रती प्रश्न करीती तू चिदाकाशीचा रोहिणीपती करी तृप्त श्रवण चकोर. तुवा बहुत पुराणे सुरस श्री विष्णुलीला वर्णिल्या विशेष अगाध महिमा आसपास दशावर्ण अवतार वर्णिले. भारत रामायण भागवत एकता श्रवण झाले तृप्त परी शिवलीलामृत अद्भुत श्रवणद्वारे प्राशन करू. यावरी वेदव्यास शिष्य सुत म्हणे एका आता देऊनी चित्त शिवचरित्र परमाद्भुत श्रवणे पातक पर्वत जळीत. आरोग्य रोग्य ऐश्वर्यापार संतती संपत्ती ज्ञान विचार श्रवण मात्रे देणार श्रीशंकर निजांगे. सकळ तीर्थव्रतांचे फळ महामुखांचे श्रेय केवळ देणार शिवचरित्र निर्मळ श्रवणे कलिमल नासती. सकळ यज्ञा माझी जप यज्ञ थोर म्हणाल जपावा कोणता मंत्र तरी मंत्रराज शिवषडाक्षर बीजसहित जपावा. दुजा मंत्र शिव पंचाक्षर दोहीचे फळ एकची साचार उतरी संसार वर्ण पार. ब्रह्मादि सूर ऋषी हाची जपती. दारिद्र्य दुःख भय शोक काम क्रोध द्विंधा पातक इतुक्यासही संहारक शिवतारक मंत्र जो. तुष्टी पुष्टी धृती कारण मुनी निर्जरासी हाची कल्याण करता मंत्रराज संपूर्ण अगाध महिमान वर्णावे. नवग्रहांत वासरमणी थोर तैसा मंत्रात शिवम पंचाक्षर कमलोद्धव कमलावर. अहोरात्र हाची जपती शास्त्रा माझी वेदांत तीर्था माझी प्रयाग अद्भुत महास्मशान क्षेत्रात. मंत्रराज तैसा हा शास्त्री माझी पशुपत देवा माझी कैलासनाथ कनकाद्री जैसा पार्वती तात. मंत्र पंचाक्षरी तेवी हा केवळ परतत्व चिन्मात्र परब्रह्म हेची तारक मंत्र. तीर्थव्रतांचे संभार ओवाळून टाकावे हा मंत्र आत्मप्राप्तीची खाण कैवल्य मार्गीचा प्रकाश तरणे. अविद्या कानन दाहक ब्रह्माग्नी सनकादिक ज्ञानी हाची जपती स्त्री शूद्र आदी करोनी.
हाची जप मुख्य चहुवर्णी गृहस्थ ब्रह्मचारी आदी करोनी दिवस रजनी जपावा. जागृत स्वप्नी येता जाता उभे असता निद्रा करिता कार्य जाता बोलता भांडता सर्वदाही जपावा. शिवमंत्र ध्वनी पंचानन करणी अकर्णिता दोषवारण उभेची सांडती प्राण न लागता क्षण भस्म होती. न्यास मातृका विधी आसन न लगे जपावा प्रीती करून. शिव शिव उच्चारिता पूर्ण शंकर येऊनी पुढे उभा. अखंड जपती जो हा मंत्र त्यासी निजांगे रक्षी त्रिनेत्र. आपल्या अंगीची साऊली करी पंचवक्त्र अहोरात्र रक्षितया. मंत्र जपका लागोनी शिव म्हणे मी तुमचा ऋणी परितो मंत्र गुरुमुखे करुनी घेईजे आदी विधीने. गुरु करावा मुख्य वर्ण भक्ती वैराग्य दिव्यज्ञान सर्वज्ञ उदार दयाळू पूर्ण या चिन्हे करून मंडित जो. मितभाषणी शांत दांत अंगी अमनानित्व अंधभिवत्व अहिंसक अतिविरक्त तोची गुरु करावा. वर्णाना ब्रह्माणो गुरु हा वेदवचने निर्धारू त्यापासून हा मंत्र उच्चारू करोनी घ्यावा प्रीतीने. जरी आपणासी ठाऊका मंत्र तरी गुरुमुखे घ्यावा निर्धार. उगची जपे तो अविचार तरी निष्फळ जाणीजे. काम क्रोध मद युक्त जे का प्राणी गुरुविरहित त्यांनी ज्ञान कथिले बहुत परी त्यांचे मुख न पहावे. वेदशास्त्रे शोधोने जरी झाले अपरोक्ष ज्ञान तरी संतासी चर्चा पूर्ण तरी गुरुविण तारेना. एक म्हणती स्वप्नी आम्हा ते मंत्र सांगितला भगवंते आदरे सांगे लोकाते परिजो गुरुविण तरेना. प्रत्यक्ष येऊन या देव सांगितला जरी गृह्य भाव तरी तो न तरेची स्वयमेव गुरुसी शरण न रिगता. मौजे बंधने विण गायत्री मंत्र जपेतो भ्रष्टा पवित्र वरावीण भराडी समग्र कार्य व्यर्थ मिळवणी. तो वाचक झाला बहुवस परी त्याचे न चुकती गर्भवास म्हणून संप्रदाययुक्त गुरुस शरण जावे निर्धारे. जरी गुरु केला भलता एक परी पूर्ण संप्रदाय नसे ठाऊक. जैसे गर्भाधास सम्यक वर्ण व्यक्त स्वरूप न कळेची. असो त्या मंत्राचे पुनरुच्चारण उत्तम क्षेत्री करावे पूर्ण. काशी कुरुक्षेत्र नैमिषारण्य गोकर्ण क्षेत्र आदी करोनी. शिव विष्णू क्षेत्र सुगम पवित्र सई जपावा सप्रेम. तरी याची विषयी पुरातन उत्तम कथा सांगेन ते एका. श्रवणी पठणी निधिध्यास आदरे धरावा दिवसेंदिवस. अनुमोदन देता कथेस सर्व पापास क्षय होय. श्रवण मनन निधिध्यास धरिता साक्षात्कार होय सरस, ब्रह्मघ्न मार्गघ्न तामस, श्रवणे पावन सर्व होती. तरी मथुरा नाम नगर, यादववंशी परमपवित्र, दशार्ह नामे राजेंद्र, अति उदार सुलक्षणी, सर्व राजे देती कारभार, कर जोडूनी नमिती वारंवार. त्याच्या मुकुटरत्ने किरणे साचार, प्रपदे ज्याची उजळली. मुकुट घर्षणे करोनी, किरोणे पडली दिसती चरणी, जेणे सत्ता वसन पसरोनी, पालाणिनी कुंभनिधी हे. उभारिला यशध्वज, जेवी शिर काळीचा द्विजराज, सकल प्रजा आणि द्विज, चिंतिती कल्याण जयाचे. जैसा शुद्ध द्वितीयेचा हिमांश, तेवी तेवी ऐश्वर्य चढे विशेष. जो दुर्बुद्धी दासीस, स्पर्श न करी कालत्रयी. सद्बुद्धी धर्मपत्नीसी रत, सुरूपासी तुळिजे रमानाथ. दानशस्त्रे समस्त, याचकांचे दारिद्र्य निवटले. भूभुजंगावरी जामदग्न, समरांगणी जेवी प्रळयाग्न, ठाण न चळे रणिहुन, कुठार घाये भूर जैसा. चतुर्दश विद्या चौसष्ट कळा, आकळी जेवी करतळींचा आवळा. जेणे दानमेघे निवटिला, दारिद्र्य धुळोरा याचकांचा. बोलणे याती मधुर, मेघगर्जे जेवी गंभीर, प्रजाजनांचे चित्तमयूर नित्य करीती स्वानंदे. ज्याचा सेना सिंधू देखुनी अद्भुत, जलसिंधू होय भयभीत, निश्चल अंबरीचा ध्रुव सत्य वचन तेवी न चईचे. त्यांची कांता रूपवती सती, काशी राजकुमारी नाम कलावती. जिचे स्वरूप वर्णी सरस्वती, विश्ववदने करुनिया. जे लावण्य सागरीची लहरी, खंजनाक्षी बिंबाधरी, मृदुभाषिणी पिकस्वरी, हंसगमना हरिमध्या. शशिवदना भुजंगवेणी, अलंकारा शोभी अलंकारा शोभाजीची तनुआणी. दशन झळकती जेवी हिरे खाणी, बोलता सदनी प्रकाश पडे. सकल कला निपुण, या लागी कलावती नाम पूर्ण. जे सौंदर्य वैरागीचे रत्न, जे निधान चातुर्य भूमीचे. अंगीचा सुवासनमय सदनात, जिचे मुखाब्ज देखता नृपानाथ. नेत्र मिलिंद रुजी घालीत, धणी पाहता न पुरेची. नूतन आणिले परणून, मनसीचे आकर्षिले रायाचे मन. बोलवू पाठविले प्रीती करून, परिते न येची प्रार्थिता. स्वरूपा शृंगार जाळे पसरोन, आकर्षिला नृपमानस मीन. या लागी दाशार्ह राजा उठून, आपणची गेला तिजपाशी. म्हणे शृंगार वल्ली शुभांगी, मम तनु वृक्षासी आलंगीसी.
उत्तम पुत्र फल प्रसवसी जगी अत्यानंदे सर्वा देखता. तव ते शृंगार सरोवर मराळी बोले सुहासवदना वेल्हाळी म्हणे म्या उपासिला. शशी मौळी सर्व काळ व्रतस्थ असे जे स्त्री रोगिष्ट अत्यंत गर्भिणी किंवा ऋतुस्नान अभुक्त अथवा व्रतस्थ वृद्ध अशक्त न भोगवी. स्त्री पुरुषे हर्षयुक्त असावी तरुण रूपवंत अष्टभोगे करुणी युक्त चिंताग्रस्त नसावी. पूर्वकाळ व्रतदिन निरसोन उत्तम काळी षडसान्य भक्षुन मग ललना भोगावी प्रीती करून. राजलक्षण सत्य हे. राव काममध्ये मत्त प्रचंड रती भरे पसरोनी दोर्दंड आलिंगन देता पळे प्रचंड शरीर त्याचे पोळले. लोहार्गला तप्त अत्यंत तैसी कलावतीची तनु पोळत नृप वेगळा होऊनी पुसत कैसा वृत्तांत सांगहा. शृंगार सदन विलासिनी मम हृदय नंदवर्धिनी सकल संशय टाकोनी मुळी होनी गोष्टी सांग. म्हणे हे राजचक्र मुकुंटावतंस क्रोधे भरो नेदी मानस. माझा गुरुस्वामी दुर्वास अनुसूयात्मज महाराज. त्या गुरुने परमपवित्र मज दिला शिवपंचाक्षरी मंत्र. जो जपता अहोरात्र परमपावन पुनीत मी. मम्माळशी अत्यंत तव कलेवर पापसंयुक्त. अगम्यागम केले विचारसरहित अभक्ष्य तितके भक्षिले. मज श्री गुरुदय करोन राजेंद्रा हो त्रिकाल ज्ञान. तुझ जप तप शिवार्चन घडले नाही सर्वथा घडले नाही गुरुसेवन. पुढे राजा राज्यांती नरकत दारुण एकता रावानुतापे करून सद्गदित झाला. म्हणे कलावती गुणगंभीरे तो शिवमंत्र मज देई आदरे. ज्याचे नि जपे सर्वत्रे महपापे भस्म करी. ती म्हणे हे भूभुजेंद्र मज सांगावया नाही अधिकार. मी वल्लभा तू प्राणेश्वर गुरु निर्धारे तू माझा. तरी यादव कुळी गुरु वशिष्ठ गुरुमुनी महाराज श्रेष्ठ. जो ज्ञानियांच्या माझी दिव्य मुकुट विद्यावरिष्ठ तयाची. जैसे वशिष्ठ वासुदेव ज्ञानी तैसास महाराज गुरुमुनी. त्यासी नृपश्रेष्ठा शरण जाऊनी शे शिवदीक्षा घ्यायचे. मग कलावती सहित भूपाळ गर्गश्रमी पातला तत्काळ.
साष्टांग नमोनी करकमळ जोडोनी उभा ठाकला. अष्टभावे दाटोनी हृदयी म्हणे शिवदीक्षा मज देई. म्हणोनी पुढती लागे पायी मिती नाही भावार्थ. याव यावरी तो गर्गमुनी कृतांत भगिनी तीरा येऊनी पुष्पवृक्षातळी बैसोनी स्नान करवी यमुनेचे. उभयंतांनी करो स्नान यथासांग केले शिवपूजन. यावरी दिव्यरत्न आणून अभिषेक केला गुरुसी. दिव्याभरणे दिव्य वस्त्रे गुरुपूजिला नृपादरे. गुरुदक्षिणेसी भांडारे दशार्ह राये समर्पली. तनुमन धनीची उदार गर्गचरणी लागे नृपवर. असोनी गुरुसी वंदन जे पामर ते दारुण निरय भोगती. श्री गुरुचे घरी आपदा आपण भोगी सर्व संपदा. कैचे ज्ञान मतिमंदा गुरु ब्रह्मानंद न भजे जो. एक म्हणती तनुमन धन नाशिवंत गुरुसी काय अर्पुन. परमचांडाळ त्याचे षटद्या ज्ञान कदा वदन न पहावे. धिक विद्या धिक ज्ञान धिक वैराग्य धिक साधन चतुर्वेद शास्त्रे आला पडून धिक पठन तयाचे. जैसा खरपृष्ठावरी चंदन षडशी दरवी व्यर्थ फिरून. जेवी पापे तंदुल मोजून इकडोनी तिकडे टाकीती. घाणा इक्षुरस गाळी इतर सेवती रसनवाळी. की पात्रात शर्करा साठविली परी गोडी न कळे तया. आसो ते अभाविक खळ तैसा तैसा नव्हे तो दाशार्ह नृपनाळ. षडोपचारे निर्मळ केले पूजन गुरुचे. उभा ठाकला कर जोडून मग तो गर्गे हृदयी धरून. मस्तकी हस्त ठेवून शिवपंचाक्षर मंत्र सांगे. हृदय आकाश भुवनी उगवला निजबोध तरणी. अज्ञानतम तेच क्षणी निरसुनी नवल झाले. अद्भुत मंत्राचे महिमान रायाची या शरीरामधून कोट्यावधी काक निघून पळते झाले तेधवा. किती एकांचे पक्ष जाळिले चडफडताची बाहेर आले. अवघेची भस्म होऊन गेले संख्या नाही तयाते. जैसा किंचित पडता कृशान दग्ध होय कंटकवन. तैसे काक गेले जळून देखोनी राव नवल करी. गुरुसी नमोनी पुसे नृप काक कैचे निघाले अमुप. माझे झाले दिव्यरूप निर्जराहून आगळे. गुरु म्हणे एके साक्षेपे अनंत जन्माची पापे बाहेर निघाली काकरूपे. शिवमंत्र प्रतापे भस्म झाली. निष्पाप झाला नृपवर गुरुस्तवन करी वारंवार. धन्य पंचाक्षरी मंत्र तू धन्य गुरु पंचाक्षरी. पंचभूतांची झाडणी करून सावध केले मज लागोन. चारी देह निरसोन केले पावन गुरुराया.
पंचवीस तत्वांचा मेद त्यात सापडलो बहुत काळ. क्रोध महिषासुर सबळ काम वेताळ धुसधुसी. आशा मनशा तृष्णा कल्पना भ्रांती भूली इच्छा वासना. या जखिणी यक्षिणी नाना विटंबित मज होत्या. ऐसा हा अवघा मायामेळ तुवा निरसिला तत्काळ. धन्य पंचाक्षरी मंत्र निर्मळ गुरुदयाळा धन्य तू. सहस्र जन्मपर्यंत मज ज्ञान झाले समस्त. पापे जाळिले असंख्यात का काकरूपे देखिली म्या. सुवर्णतेय भक्ष्यभक्षक सुरापान गुरुतल्पक परदारागमन गुरुनिंदक ऐसे नाना महत्पापे. गोहत्या ब्रह्महत्या धर्मलोपक स्त्रीहत्या गुरुहत्या ब्रह्मछळक परनिंदा प पशुहिंसक वृत्तिहारक अगम्य स्त्रीगमन मित्रद्रोही गुरुद्रोही विश्वद्रोही विद्वेदद्रोही प्रसादभेदी लिंगभेद पाही भक्तिभेद हरिहरभेद ज्ञानचोर पुस्तकचोर पक्षीघातक पा पाखांडमती मिथ्यवादक भेदबुद्धी भ्रष्ट मार्गस्थापक स्त्रीलंपट दुराचारी कृतज्ञ कृतज्ञ परद्रव्यापहारक कर्मभ्रष्ट तीर्थ महिमा उद्देशक बकध्यानी गुरुछळक मातृहतक पितृहत्या दुर्बलघातक कर्ममार्गज्ञ दीनहत्यारी पाहती पैशून्य तृणदाहक पीडिती सज्जन गोत्रवदन भागिनी वध कन्या विक्रय गो विक्रय हृदय विक्रय रसविक्रय ग्रामदाहक आत्महत्या पाहे भ्रूणहत्या महापापे ही महापापे सांगितली क्षुद्रे पापे नाही गणिली. इतुके काकरूपे निघाली भस्म झाली प्रत्यक्ष. काही गाठी पुण्य होते परम म्हणून नरदेह पाऊल उत्तम. गुरुप्रतापे तरलो निस्सीम काय महिमा बोलू आता. गुरुस्तवन करोनी अपार ग्रामासी आला दशार्ह नृपवर. सवे कलावती परमचतुर केला उद्धार रायाचा. जपता शिवमंत्र निर्मळ राजवर्धमान झाले सकळ राजवर्धमान झाले सकळ. अवर्षण दोष दुष्काळ देशातून पळाले वैधव्य रोग आणि मृत्यू का नाहीच कोठे देशात. आलंगिता कलावतीसी नृपनाथ शशी ऐसा शीतल वाटे. शिवभजनी लाविले सकळ जन घरोघरी होता शिवकीर्तन. रुद्राभिषेक शिवपूजन ब्राह्मण भोजन यथाविधी. दाशार्य रायाचे आख्यान जो लिहिती ऐकती करीती पठन प्रीती करोनी ग्रंथरक्षण अनुमोदन देती जे. सुफळ ज्याचे संसार त्यासी निजांगे रक्षी श्रीशंकर धन्य धन्य तोची नर शिवमहिमा वर्णिती जे. पुढे कथा सुरस फार अमृताहुनी रसिक सार एक तो पंडित चतुर गुरु प्रेम ज्ञानी जे. पूर्ण ब्रह्मानंद शूलपाणी श्रीधर मुख निमित्त करोनी तोच बोलविती विचार करोनी पहावे मनी निर्धारे. श्रीधर वरद पांडुरंगी तेणे श्री धरिले शिवलिंग पूर्ण ब्रह्मानंद अभंग नवे विरंग कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्राह्मोत्तर खंड परसोत सज्जन अखंड प्रथमाध्याय गोडहा. श्री सांब सदाशिव परिणामस्तु. शुभं भवतु. शिवशंभू नमामि शंभू शिवशंकर शंभू.